हॅलो फ्रेंड्स, Kanchan's_kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत आळूच्या वड्या. कुणाकुणाला आवडतात ते नक्की कमेंटमध्ये कळवा. खूप बनवायला सोप्या आहेत, खूप क्रिस्पी झाल्या होत्या आणि खूप टेस्टी पण. नक्की ट्राय करून पहा. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपल्याला पानं स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत व त्याच्या देठ आपल्याला तोडून घ्यायचे आहेत. आता ह्या शिरा आपल्याला मोडून घ्यायच्यात. एका बेलण्याच्या साहाय्याने अशा पद्धतीनं आपण शिरा मोडून घ्यायच्यात. आपल्याला अशाच पद्धतीनं सगळ्या पानांच्या शिरा मोडायच्यात, तुम्ही पाहू शकतात. आणि अशा शिरा मोडून झाल्यानंतर आपल्याला स्वच्छ पानं आणखीन एक वेळेस धुवून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकतात मी पानं सगळे स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. आता एका मिक्सरच्या जारमध्ये कोथिंबीर, लसण, लसणाचा वापर जरा जास्त करायचा आहे, हिरव्या मिरची, जिरा 1 चमचा, हे सर्व वाटून घ्यायचं आहे. याच्यामध्ये पाण्याचा यूज करायचा नाही. तुम्ही पाहू शकतात मी कशा पद्धतीनं वाटून घेतलेलं आहे ते. आता आपल्याला 2 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये लाल मिर्च पावडर 1 चमचा, हळद अर्धा चमचा, चवीनुसार मीठ आणि आपण जे वाटण तयार करून घेतलं होतं ते वाटण आणि अर्धा चमचा आपल्याला ओवा घ्यायचा आहे. तो हातावरती जरासा असं प्रेस करून टाकायचा आहे. आणि याच्यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी करत ह्याचं एक घट्ट असं बॅटर बनवून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकतात मी कशा पद्धतीचं बॅटर तयार केलेलं आहे. अशाच पद्धतीनं आपल्याला बॅटर तयार करून घ्यायचं आहे. आता हे आपण पानावरती लावून घेऊया. एकसारखंच लावून घ्यायचं आहे. एका ठिकाणी जाड एका ठिकाणी पातळ असं बिलकुल करायचं नाहीये. हाताच्या साहाय्याने व्यवस्थित लावलं जाईल. अशा पद्धतीनं आपल्याला पूर्ण पानाला हे लावून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता मी कसं लावलेलं आहे ते. आता दुसरं पान आपल्याला पहिल्या पानाच्या विरुद्ध साईडला ठेवायचं आहे आणि ह्याला पण आपल्याला हे बॅटर लावून घ्यायचं आहे. जसं पहिल्या पानाला लावलं होतं तशाच पद्धतीने लावून घ्यायचं आहे. आता आपल्याला तिसरं पान दुसऱ्या पानाच्या विरुद्ध दिशेला ठेवून त्याला पण हे सारण लावून घ्यायचे. तुम्ही पाहू शकतात मी कसं लावले तशाच पद्धतीनं पानं आपल्याला ठेवून हे लावून घ्यायचं आहे. पानं लहान असल्यामुळे मी 4 पानांचा वापर केलेला आहे. तुम्ही कमी जास्त करू शकतात.
पण मोठे पानं सगळ्यात खाली ठेवा, म्हणजे वडी तुम्हाला छान गोल करता येईल. आपलं पानांना बॅटर लावून झालेलं आहे. आता आपल्याला त्याच्या दोन्ही साईड अशा फोल्ड करून घ्यायच्या आहेत, जेणेकरून आपलं जे पीठ आहे ते बाहेर येणार नाहीये. तुम्ही वाटलं तर ह्याच्यावरती पण तुम्ही थोडंसं पीठ लावू शकतात. तुम्ही पाहू शकतात मी कशा पद्धतीने केलेलं आहे. अशाच पद्धतीनं करायचं आणि कोणत्या पण एका साईडला धरून आपल्याला वड्याचे असं गोल गोल करून घ्यायचं आहे आणि त्याला प्रेस करत राहायचं आहे, म्हणजे आपल्या वड्या व्यवस्थित गोल होत्या आणि बॅटर बाहेर येणार नाही. तुम्ही पाहू शकतात अशा पद्धतीनं सगळे पानं आपल्याला भरून घ्यायचे आहेत. माझे 4 वड्या तयार झाल्यात मोठमोठ्याल्या. आता ह्याला आपण वाफवून घ्यायचे. त्याच्यासाठी मी गॅसवरती एका पातेल्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे. त्या पातेल्यावरती आपल्याला अशी चाळणी ठेवून त्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि ह्याच्यामध्येच आपल्याला आपल्या वड्या ठेवून द्यायच्यात. पाणी चांगलं गरम झाल्यानंतरच ठेवा. तुम्ही पाहू शकतात मी कशा पद्धतीने ठेवलेले आहेत आणि नंतर ह्या झाकून ठेवायच्यात. आपल्याला वड्याला 15 ते 20 मिनिटासाठी झाकून शिजवायचे आहेत. आपले 15-20 मिनिट झालेले आहेत. तुम्ही पाहू शकतात आपले छान वाफळलेले आहेत. आता ह्या थंड करून घेतल्यात मी आणि त्याला अशा पद्धतीनं कट करायचं आहे आणि आपल्याला ह्याच्या छोट्या छोट्या वड्या करून घ्यायच्या आहेत. तुम्ही पाहू शकतात मी कशा पद्धतीनं वड्या तयार केलेल्या आहेत. दुसरीकडे माझं तेल पण तापलं होतं, तुम्ही पाहू शकतात. आता ह्याच्यामध्ये एक एक वडी करून आपल्याला पूर्ण वड्या तळून घ्यायच्या आहेत. मी कमीत कमी 10 ते 15 वड्या टाकल्या होत्या. अशा पद्धतीनं तुम्हाला मीडियम टू हाय गॅसवरती वड्या तळून घ्यायच्या आहेत. तुम्ही पाहू शकतात कलर किती छान आला आहे. अशाच पद्धतीनं सर्व वड्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. माझ्या सर्व वड्या तळून तयार आहेत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि Kanchan's_kitchenला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच काही चांगल्या रेसिपी घेऊन आपण पुन्हा भेटूया. Thank you.